मुंबईमध्ये सोमवारी म्हणजेच तेरा मे रोजी वादळी वारे आणि मुसळधार पाऊस सुरू झाल्यानं सर्वांचीच तारांबळ उडाली होती. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये जोरदार वादळी वारे सुटल्याचं पाहायला मिळालं. सोबतच अवकाळी पावसाचंही आगमन झालं होतं. याच दरम्यान मुंबईत दोन मोठ्या दुर्घटना घडल्या. सोसाट्याचा वारा सुटल्यानंतर मुंबईच्या घाटकोपर भागात भीषण दुर्घटना झाली, तर वडाळ्यातील टॉवर कोसळला. दरम्यान सोमवारी झालेल्या वादळात जोगेश्वरी येथील मेघवाडीतील एक दुर्घटना घडली. याचा थरारक व्हिडिओ सध्या समोर आलाय. तो आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धडकी भरेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. चार दिवसांपूर्वी मुंबईत धुळीचं मोठं वादळ आलं होतं. वादळ काही वेळातच थांबलं तरी या वादळाची चर्चा मात्र अद्याप थांबलेली नाही. दरम्यान सोमे सोमवारी जोगेश्वरीतील मेघवाडीत या वादळाचा फटका बसलेला पाहायला मिळाला. ही घटना सोमवारी पाच वाजताच्या सुमारास जोगेश्वरी येथील मेघवाडी परिसरातील नाक्यावर घडली. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मेघवाडी रिक्षा स्टँडचा परिसर दिसतोय. पाऊस आणि वाऱ्यामुळे येणारे जाणारे लोक दुकानाच्या छपराखाली उभे आहेत, तर रिक्षा चालकही रिक्षा थांबवून उभे आहेत. याचवेळी अचानक एक नारळाचं मोठं झाड रिक्षावर पडतं आणि रिक्षाबरोबर रिक्षा चालकही त्याखाली दबला जातो. या घटनेत एक व्यक्ती जखमी झाल्याची माहिती आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता थांबलेला रिक्षा चालक रिक्षा सुरूच करत असतो आणि हे झाड कोसळलं. अवघ्या तीन सेकंदांच्या फरकानं रिक्षा चालक झाडाखाली दबल्याचं दिसतंय. झाड कोसळताच आजूबाजूला असलेले लोक घाबरतात आणि तिथून पळ काढतात. आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल की पाऊस वारा असताना कोणत्याही आडोशाला उभं राहण्याआधी ते ठिकाण सुरक्षित आहे की नाही याची खात्री केली पाहिजे. हा व्हिडिओ मुंबई अंडरस्कोर टीव्ही नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.